पंढरपूर तालुक्यातील उपरी इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शेतकरी मेळावा पार पडला. या मेळाव्यात शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी भाजपावर चौफेर टीका केली. भाजपाला सत्तर वर्षांनी नवस करून लेकरू झालं. म्हातारपणी लेकरू झाल्याचा आनंद वेगळाच असतो, पण यामध्ये आमचाही हातभार आहे हे विसरून चालणार नाही, असा घणाघात शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी भाजपावर केला. ते म्हणतात, आमचा कमळाबाई बरोबर दोन हजार चार साली सोयरीक झाली. सोयरीक करताना सर्व अटी प्रधानमंत्र्यांनी मान्य केल्या. लग्न झाले पण कमळाबाई काय आम्हाला जवळ येऊ द्यायला तयार नाही. नवी नवरी म्हणून आम्ही गप्प बसलो. सहा महिने वाट पाहिली पण काहीच न झाल्याने शेवटी घटस्फोट घेतला. त्यानंतर आम्हाला कळाले की कमळाबाईचे लग्न शिवसेनेबरोबर तर लफडं नारायण राणेबरोबर आहे, अशा शेलक्या शब्दात भाजप सरकारवर रविकांत तुपकर यांनी टीका केली.
व्यंकोजीराजे आपले ते होते, व्यंकोजीराजेंचे वंशज होते बाबा महाराज, सगळेच महाराज होते. त्या व्यासपीठावर सगळे एकमेकांकडे बघून बोलत होते. मी आपलं स्पष्टच बोललो, कारण हे जे काही भाजपचं सरकार आहे हे यांना कसं झालंय, यांना लेकरू होत नव्हतं, यांना लेकरू झालंय सत्तराव्या वर्षी, उशिरा झालाय नवस करून करून, पण त्याच्यात बी आमचा हातभार आहेच. तसं झालं नाही, सत्तराव्या वर्षी झालंय आणि म्हातारपणी लेकरू झाल्याचा आनंद निराळाच असतो, त्याच्यामुळे यांचं काही आपल्याकडे ध्यानच नाही. म्हणजे हे अवघड आहे. म्हणजे यांनी अच्छे दिनचं स्वप्न आम्हाला दाखवलं, आता अशी म्हणायची वेळ आमच्यावर आली की अच्छे दिन नको, मागचे दिवस पुरले पण तुमचे नको. तुमचं बी बरं चाललं होतं, बरोबर आहे, उसावाल्याचं बरोबर आहे की नाही? संघर्ष करून का होईना पण चाललं होतं, पण हे लय नंबरी, भयानक नंबरी आहे. आमचं लग्न लागलं कमळाबाई संग दोन हजार चौदाला. आता तुम्ही म्हणसाल तुम्ही यांच्यावर बोलता, तुम्हीच तर आणलंय त्यांना, आम्हीच आणले. सोयरीक करायला साहेब होते, शेट्टी साहेब गेले, नरेंद्र मोदी साहेबांसोबत बैठक झाली, श्री श्री रविशंकर, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब. शेट्टी साहेबांना वाटलं की मागच्या आघाडीचं सरकार बदमाश आहे, मग नवं आणून पाहू, आपल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल होईल. कमळाबाई संघ सोयरीक झाली अहमदाबादला, साहेबांना अटी ठेवल्या सोयरीक करताना. मोदी साहेब म्हणले तुम्हाला काय पाहिजे? साहेब म्हणले लागत मूल्य से पचास फीसदी म्हणजे उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा. ते म्हणले दे दिया. साहेब म्हणले कर्जमुक्ती, ते म्हणले दे दिया. आणि मुंडे साहेब म्हणल्यावर तो विश्वास ठेवावाच लागतो. श्री श्री रविशंकर होते, साहेब म्हणले राष्ट्रीय दुष्काळ निवारण आयोग, ते म्हणले दे दिया. साहेब म्हणले शेतकऱ्याला शेतमजुराला पेन्शन चालू करा, ते म्हणले दे दिया. सोयरीक पक्की.
आणले शिक्के आणि लग्न लागल्यावर कमलाबाई जवळच येऊ द्यायला तयार नाही, हातच लावू द्यायला तयार नाही. मग आम्हाला वाटलं नवीन नवीन लग्न झालं, लाजत असेल, सांगता येत नाही. मग सहा महिने झाले, वर्ष झालं आणि दीड वर्षात आमच्या ध्यानात आलं की लग्न आमच्या संग लफडं दुसऱ्या संग. आणि मग साहेबाच्या ध्यानात आलं आणि मग तेव्हा आम्ही घटस्फोट घेतला. हे भाजप सरकार लय नंबरी आहे. आता पहा तुम्ही, आता यांचं आपण तर घटस्फोट घेतला त्याच्यामुळे आपण मुक्त झालो. आता यांचं लग्न शिवसेने संघ, लफडं केलंय नारायण राणे संघ. नंबरी आहे, इतके सोपे नाही. आणि म्हणून यांच्या विरोधात आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे.